एक मोठी बातमी आपल्या समोर येते. माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवेंच्या नातवावर नाशिकमध्ये गुन्हा दाखल, तब्बल दहा कोटींच्या फसवणुकीचा आरोप. माजी केंद्रीय मंत्री आणि भाजप नेते रावसाहेब दानवे यांचा नातू शिवम पाटील आणि त्याच्यासह आठ जणांविरोधात फसवणुकीचा गुन्हा नाशिकच्या सातपूर पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आलेला आहे. हा गुन्हा कंपनीतील शेअर भागीदारी आणि आर्थिक व्यवहारातील फसवणुकीसंदर्भात दाखल झाला असून तक्रारदार हे भाजपचेच पदाधिकारी आहेत. उद्योजक कैलास आहेर असे तक्रारदाराचे नाव आहे. तक्रारदार कैलास आहेर यांनी आपल्या कंपनीत माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे यांच्या सांगण्यावरून शिवम पाटील आणि इतर काही जणांना भागीदारी दिल्याचा आरोप केला आहे. आहेर यांच्या मते त्यांनी चौदा टक्के कंपनीचे शेअर्स दानवे यांच्या सूचनेनुसार शिवम पाटील आणि त्यांच्या सहकाऱ्यांना दिले आहेत. या शेअर्सच्या बदल्यात पंचवीस कोटी रुपयांचा व्यवहार ठरला होता, मात्र त्यापैकी दहा कोटी रुपयांची रक्कम देण्यात आली नाही असा गंभीर आरोप तक्रारदाराने केला आहे. त्यामुळे आपली आर्थिक फसवणूक झाल्याचं त्यांनी पोलिसात नमूद केलं आहे. उद्योजक कैलास आहेर म्हणाले की मी सातपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. माजी खासदार रावसाहेब दानवे यांचे साथीदार गिरीश नारायण पवार आणि टीमने माझी दोन हजार अठरा साली फसवणूक केली. मुंबईला मला रावसाहेब दानवे भेटले होते. त्यांनी मला सांगितले की मी मंत्री आहे, तुला सरकारी कामे आणून देईन, तुझ्या कंपनीचा टर्नओव्हर मी पाच दोन पाचशे कोटी रुपयांपर्यंत वाढवून देईल, माझ्या नातवाला तू पार्टनर बनवून घे. त्यावेळेस मी विचार केला की एवढा मोठा माणूस सांगत आहे, त्यामुळे माझ्या कंपनीत अजून लोकांना रोजगार मिळेल. मी त्यांच्यावर भरोसा ठेवला. त्याप्रमाणे मी त्यांना होकार दिला. त्यांनी माझ्या फॅक्टरीत भेट दिली. त्यानंतर मला माझ्या शेअर्सची किंमत विचारण्यात आली. त्यावेळेस मी चौदा टक्के शेअर्स पंचवीस कोटी रुपयांना द्यायचे ठरवले. त्याप्रमाणे रावसाहेब दानवेंनी पन्नास पन्नास लाखांचे दोन चेक मला द्यायला सांगितले होते. त्यावेळेस मी त्यांना विचारलं की बाकीचे पैसे कधी देणार? तेव्हा मला दानवे म्हणाले, तुला काय करायचं आहे मी बघून घेईन. पण इतका मोठा माणूस मला सांगत असल्याने मी त्यावेळेस हो म्हटलं. मात्र नंतर माझी फसवणूक झाली असंही त्यांनी म्हटलंय. या प्रकरणी रावसाहेब दानवे यांचा नातू शिवम पाटील यांच्यासह नाशिकच्या सातपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेमुळे राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली आहे.
त्यांचे साथीदार गिरीश नारायण पवार, त्यांची जी टीम आहे त्यांनी मला दोन हजार अठरामध्ये जो फसवणूक केली माझी, मी त्यांच्यावर भरोसा ठेवला आणि त्याप्रमाणे मी त्यांना होकार दिला. नाशिकला आले ते, नाशिक ताजला थांबले. त्याच्यानंतर माझ्या फॅक्टरीमध्ये व्हिजिट मारली. मी चौदा टक्के शेअर तुम्हाला देईल, तुम्हाला आम्हाला चौदाच टक्के शेअर्स पाहिजे. चौदा टक्के शेअर्स मी पंचवीस कोटी रुपयाला ठरवले. फसवणूक केली, माझी कंपनी हडप करण्यासाठी जो दानवेने डाव रचला, त्याची जी टीम आहे, गिरीश नारायण पवार असेल, लटके असेल, अग्रवाल आणि असे पूर्ण त्यांनी डुप्लिकेट कंपनी छापलेलं आहे आणि मी मोठी कंप्लेंट केलेली आहे याच्यावरती.
Bureau report, S B N Marathi, Nashik.